कोल्हापूर जिल्ह्यातल्या करवीर तालुक्यातील शेतांमध्ये सध्या हातात वासरी आणि नजरेत आभाळ असं चित्र दिसतंय. मुडशिंगी परिसरात शेतकरी सोयाबीन, भुईमूग आणि भात काढण्यासाठी शेतकऱ्यांची धांदल उडाली आहे. मात्र या सगळ्या कामात शेतकऱ्यांना मजुरांची मोठी कमतरता भासत असल्यानं पहाटेपासूनच संपूर्ण कुटुंब राबताना दिसतंय. कोल्हापूर जिल्ह्यातल्या करवीर तालुक्यातील मुडशिंगी आणि चव्हाणवाडी परिसरात खरीप पिकांच्या काढणीची धांदल उडाली आहे. भुईमूग, भात, सोयाबीन अशी पिकं आता शेतातून घरात आणण्याची लगबग सुरू झाली आहे. मात्र या सगळ्या कामात शेतकऱ्यांना मजुरांची मोठी कमतरता भासत असल्यानं पहाटेपासूनच संपूर्ण कुटुंब राबताना दिसतंय. काही ठिकाणी महिलांनी एकत्र येऊन गट तयार केलेत. आज या रानात, उद्या दुसऱ्या रानात असं करत शेतातील कामं पार पाडली जात आहेत. मे महिन्यापासून सुरू झालेल्या जोरदार पावसानं सुरुवातीला पिकांची वाढ खुंटली होती. आता पावसानं थोडी उघडीप दिल्यानं सोयाबीन आणि भात कापणीला वेग आलाय. पण परतीचा पाऊस पुन्हा धोका निर्माण करत असल्यानं शेतकरी वेळेआधीच कापणी मळणी करण्याच्या तयारीत आहेत. दरम्यान मजुरांचे दर गगनाला भिडलेत. यंत्रांच्या भाड्यांनीही शेतकऱ्यांचा खर्च वाढलाय. एकीकडं पिकांची विक्री करताना व्यापाऱ्यांकडून होणारी लूट आणि दुसरीकडं उत्पादन खर्चाचा वाढता भार, या सगळ्याचा विचार करता शेतकऱ्यांच्या पदरात सोयाबीनचं भुसकटच उरत असल्याचं चित्र दिसतंय. तथापि जिल्हाधिकाऱ्यांनी सोयाबीन आणि भाताचे दर जाहीर केल्यानं शेतकऱ्यांना आता थोडाफार दिलासा मिळेल अशी आशा व्यक्त केली जातीये.